विठ्ठल आवडे प्रेम भाव.
त्यावेळेला दुःखरूप असणारा पण सुखाचे कपडे घालणारा संसार प्रत्येकाने स्वीकार केला, पण सुखरूप असणारा दुःखाचे कपडे घालणारा परमार्थ फक्त संत महात्म्याने स्वीकार केला. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
कारण जिथं दुःख आहे तिथं तुम्ही आम्ही गेल्याशिवाय राहत नाही, आणि जिथं सुख आहे तिथं तुम्ही आम्ही जायला तयार नाही. कारण विषय असा झालेला आहे, काय झालं, एक वयोवृद्ध आजी आहे आणि वयोवृद्ध आजीची सुई हरली, आणि सुई हरल्यानंतर त्या ठिकाणी ती बाहेर आलेली आहे. रस्त्याच्या कडाला पोल होता आणि त्याच्यावरती लाईट लावलेला होता जसा हा आहे, आणि त्या उजाडाखाली त्या ठिकाणी ती आजी सुई शोधत होती. बराच वेळ झाला पण त्या आजीची सुई सापडत नाही. तेवढ्यामध्ये कोणीतरी सदग्रस्त चाललेला होता, त्याने विचार केला आजी काहीतरी शोधते आणि आजीचं काहीतरी मदत केली पाहिजे, म्हणून तो सदग्रस्त जवळ आला. त्याने आजीला विचारलं, काय शोधते आजी? आजीनं सांगितलं, बेटा माझी सुई हरली, ती सुई शोधते. बिचारा चांगला होता, त्याने विचार केला की वयोवृद्ध माणसाची मदत केली पाहिजे, म्हणून त्याने सुई शोधू लागली. पण बराच वेळ झाला, काही करून ती सुई सापडेना. त्यावेळेला सदग्रस्ताने सांगितलं, आजी किती वेळ झाला तूही सुई शोधतोय, मी सुई शोधतोय, सापडत नाही, नेमकी तुझी सुई हरली कुठं? आजी म्हणते माझी सुई घरात हरली. मग घरात हरली आणि इथं का पाहते? म्हणे इथं उजाडे म्हणून पाहते. मला सांगा किती दिवस सुई शोधली म्हणजे सापडणार आहे? सापडणार आहे? सापडू शकत नाही. का? अरे सुई हरली आहे घरात, ती पाहते बाहेर, म्हणून सुई सापडू शकत नाही. तसं तुम्ही आम्ही त्या ठिकाणी सुख शोधण्याचा प्रयत्न करतोय संसारामध्ये, पण खऱ्या अर्थाने सुख कुठे याचा विचार जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
सुख एक हेची ठाई.